इनामदार. हां, ते इनामदार इनामदारकडेच आहे का? अच्छा, बांधकाम आणि ड्रेनेज त्यांच्याकडेच आहे. अरे बापरे, मग ते त्यांना ही रोडची कामं होईना आणि त्यांना ड्रेनेजचं काम देऊन ठेवलंय. <laughs> चुकीचं आहे फार. म्हणजे बांध बांधकाम हां, डीजी वनचा काय प्रकार आहे? हां ती हां हां ती पण लिकेज आहे. ओके, असं आहे कसं आहे का? हां बरोबर. हम्म हां हम्म चालतंय. ओके, thank you माहिती दिल्याबद्दल. Thank you thank you. नमस्कार. एक माहिती भेटली आपल्याला, ती माहिती तुम्हाला सांगतो. त्या माहिती दिल्याचा नंबर मी शेअर करू शकत नाही. तर आपल्या लाईव्हमुळे काल गाडी येऊन गेली आणि पूर्ण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये फक्त दोन गाड्या आहेत. या ड्रेनेजमध्ये लाईन पाईप घुसवायचा आणि त्याचं मटेरियल काढायचं, फक्त दोनच गाड्या आहेत. मी लाईव्ह करतोय आणि लाईव्ह करून ही माहिती जनतेला देतोय. मी करतो तुम्हाला फोन थोड्या वेळाने, थोड्या वेळाने. हा बोला ना. नाही हो, नाही नाही, तुमचं तुमचं नाव बिलकुल येणार नाही. तुमचं नाव मी बोलतोय बघा, तुम्ही माझे व्हिडिओ बघा. नाही नाही करणार मी तुमचं नाव, बरोबर ना? हा, धन्यवाद धन्यवाद. नाही नाही, काय टेन्शन नाही, नाही नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. काय घाबरायचं कारण नाही, ठीक आहे ना? ओके. हां, ज्यांनी माहिती दिली त्यांचा मला फोन आला, <laughs> ते बोलतात नाही बाबा प्लीज माझी माहिती <laughs> माझं नाव सांगू नको. खरं आहे ना, काय सांगायची गरज आहे अशा लोकांना वगैरे, कारण का काम चुकार कोण आहे काय कोण आहे हे कळतं ना. जर डॉक्टरला सांगितलं ऑपरेशन कर आणि डॉक्टरकडे काय मटेरियलच नाही ऑपरेशन करायचं, तर डॉक्टर काय घंटा ऑपरेशन करणार आहे? आता त्यांचं असं म्हणणं आहे, डीजी वनच्या इथे एक चॉकअप झालेलं आहे आणि गायत्री धामच्या इथे एक चॉकअप झालं आहे. तर त्यांनी मधले जे गटर उघडले ना, तर मधल्या गटरामध्ये माती जमा झाली, माती. तर याला एक टप गाडी असते, जी बकेट गाडी असते, ती ती बकेट गाडी आली तर ती काढणार. आता ही बकेट गाडी आहे ना, ही बकेट गाडी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे नाही, ते कॉन्ट्रॅक्टदाराकडे असते आणि ते कॉन्ट्रॅक्टदार कॉन्ट्रॅक्ट घेतात. आता हे चेंबर आहे ना, हे चेंबर झालंय, या चेंबरची तुम्ही काही माती येते, खूप माती जमा झालेली आहे, त्याच्यामुळे पुढे जात नाही आणि मागे जात नाही, आणि सगळं जे घाण आहे ना, पाणी तिकडून येत आहे आणि तिकडून ओपन झालेलं आहे. डीजी वनच्या इथे पण पाणी खूप वाहत आहे. तर मूळ मुद्द्यावरती येतो, ह्या ठिकाणी तुम्हाला मागे पाठीमागे माहिती असेल का आपण लाईव्ह केलं होतं, ड्रेनेज लाईन चॉकअप झाली होती. आपलं मनोज पवारचं हॉस्पिटल आहे ना, ते ते हॉस्पिटलचं नाव आठवतं, गणपती मंदिरच्या इथे. ज्यावेळेस ते सिंग म्हणून कॉन्ट्रॅक्टर होता, तर त्याचं कॉन्ट्रॅक्ट संपलंय, त्याला कॉन्ट्रॅक्ट देत नाहीये किंवा त्याच्या पर्याय दुसरा कोण असेल तो पण भेटत नाहीये. म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे गाड्या नाहीत, हे फार मोठं विषय हा. आपण टॅक्स भरतो, त्या टॅक्स टॅक्सच्या माध्यमातून त्या गाड्या घेतल्या जातात, पण या गाड्या ह्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे नाही आहेत. त्या कॉन्ट्रॅक्टदाराकडून आपल्याला कॉन्ट्रॅक्ट टेंडर भरतीप्रमाणे घ्यावं लागतात. आणि तरच आता तुम्ही सांगा, हे झाकण उघडून याच्यामध्ये माणसाला उतरवायचं का? हा, आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका एक नंबर आहे. कशामध्ये कशामध्ये एक नंबर आहे, है ना? कशामध्ये एक नंबर आहे तुम्ही कमेंटमध्ये टाका, तुम्हाला माहिती कशामध्ये एक नंबर आहे. साडेसहाशे कोटी रुपये खड्डे भरायला फक्त मुख्यमंत्री कोण आहेत ते आत्ताचे उपमुख्यमंत्री, त्यांच्या मुलग्याने दिले होते शिंदे, श्रीकांत शिंदे यांनी साडेसहाशे कोटी रुपये दिले होते गेल्या वर्षी. त्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला गरज आहे साडेसहाशे कोटीची खड्डे भरण्यासाठी. पण कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही जवळजवळ तीन तीन हजार ते तीन हजार दोनशे तीनशे कोटीचं बजेट आहे त्यांचं वार्षिक. आपण कमीत कमी पकडू तीन हजार कोटीचं बजेट असेल तर तीन हजार कोटीच्या बजेटमध्ये हे उपकरणं आणू शकत नाही का? आणि तीन हजारच्या बजेट बजेटमध्ये आम्ही आमच्यासारखे जे आंदोलन करतात त्यांच्याकडून त्यांचे काहीतरी मागण्या पास होतात, छोटे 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 रोडचे मागण्या पास होतात, मोठे मोठे रोडचे नाही. तर कधी त्यांना निधी पाहिजे असेल, आमदार निधी, खासदार निधी किंवा विधान परिषदेचा निधी किंवा मंत्रालयाचा निधी असतो तो पाहिजे असतो, त्याच्यातून मोठी कामं होणार. त्याचबरोबर बकेट, आता याच्यामध्ये मेन मुद्द्यावरती येतो, याच्यामध्ये त्यांना उतरायला जागा नाहीये, कसं उतरणार माणूस? आणि ते ड्रेनेज लाईनच्या पाईपलाईननुसार घुसवलं. परत तुम्हाला सांगतो ना, ह्या ठिकाणी पण आहे बघा, तिथं पण पाणी निघतंय बरोबर सेक्टर तीनच्या पुढे. आणि इथं म्हाडाची बिल्डिंग आहे ही, या म्हाडाच्या बिल्डिंगच्या इथे पण आहे आणि डीजी वनच्या इथे पण पाणी वाहत आहे. आपल्याला समजलं पाहिजे आपण करतोय काय, चाललंय काय. बिलकुलही ह्या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं लक्ष नाहीये. प्रतिनिधी सोडा, प्रतिनिधी आपापले झेंडे घेऊन आपापल्या पक्षाला पुढे नेत आहे, जनतेला पुढे नेत नाहीत. लक्षात राहू द्या, कोणताही प्रतिनिधी माझ्या समोर आणा, तुम्ही पहा, त्याला कंपॅरिझन करा का बा तो फक्त त्याच्या पक्षाचे झेंडे आणि पक्षाचे चिन्ह मोठं करायला चाललेलं आहे. लोकांची काही त्यांना पडलेली नाहीये. पण लोक हो, तुम्ही लोकांनी पुढे या, पुढे या तुम्ही, कारण का तुम्हाला कळलं पाहिजे काय चाललंय काय नाही ते. आणि जवळजवळ पाठीमागे पाच ते सहा वर्षापासून कोणी नगरसेवक नाहीये, तर का कोण जिम्मेदारी घेईल, है की नाही? म्हणजे निवडणुका झाल्या नाहीयेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या लावल्या नाहीयेत, तर त्याच्यामुळे पण ही परिस्थिती आहे. एका एका कॉन्ट्रॅक्टमधून चाळीस टक्के घेतले जातात.
कॉन्ट्रॅक्टदारची आता हे जे कॉन्ट्रॅक्ट दिलं ना, ठीक आहे, हे ड्रेनेजचं पण कॉन्ट्रॅक्टदार असतो, त्याच्या पण गाड्या आहेत. तो पण मला माहिती आहे का तो सिंग म्हणून होता पाठीमागच्या वेळेस, त्याला दोन तीन वेळा माझी त्यांनी कामं पण केलेली आहेत. तर आता त्याला पण कॉन्ट्रॅक्ट दिलं नाहीये आणि त्याची पण व्यथा हीच होत्या का नाईक बाबा कॉन्ट्रॅक्ट चाहिए तो पैसा बांटो और इन लोगों को पगार में परवड़ता नहीं है, बिल्कुल पगार में परवड़ता नहीं है, तो क्या करी का करी, चाय के साथ खारी, लेकिन इनको सब नाईक बाबा भारी. हे सगळ्यांचे धागे दोरे आहेत ना, हे बंद करायला लागणार. तुम्हाला जर पगारात परवडत नसेल तर काय उपयोग आहे तुमचा ह्या प्रशासनामध्ये राहून? आणि पगार जर वेळेवर येतोय असं पण नाही ना, पगार तुमचा चार महिने पाच महिने सहा महिने थकलाय किंवा पगार तुमचा कटवरून कट काटछाट करून येतोय, काय करायचंय कट करून, आहे की नाही? काय तुम्हाला लुटून पैसा आहे? आता ह्या ज्या कचऱ्यामधून घाणीमधून जाणारी माणसं ही माणसं आहेत, त्यांच्या टॅक्सनी तुमच्याकडे पैसे येणार, प्लस ते हॉस्पिटलला जाणार. एखादी रिक्षा जर त्या गट्ट्यामध्ये जर पलटी झाली तर हॉस्पिटलचा खर्च कोण करणार, है ना? तेच लोक करणार, त्यांचा त्यांचंच नुकसान होणार. म्हणजे हॉस्पिटलचा खर्च पण टॅक्सच्या रूपामध्ये जातोय, तो खर्च पण आणि सगळाच खर्च. बघा आजारी पडशाल, वाईट वाटेल तुम्हाला. आता हे जे ड्रेनेजचं काम आहे ते आहे बांधकाम विभागाकडे, बांधकाम विभागाचे जे आहेत ओमकार भोईर आणि हारून इनामदार यांच्याकडे, ते पण तेच बोलणार, गाडी नाही आमच्याकडे, आम्ही काय उतरू खाली. मग त्यांना हे सांगू इच्छितो का प्रस्ताव टाका त्या ठिकाणी आणि गाडीचा प्रस्ताव टाका, अ वॉर्डसाठी एक सेपरेट गाडी पाहिजे म्हणून. जर तुम्ही जर दोनच गाड्या देतात पूर्ण कल्याण डोंबिवलीसाठी तर हे चुकीचं आहे, असं नाही पाहिजे. एम्प्लॉय पण काय करणार ना, कर्मचारी पण. असो, जय हिंद, जय भारत, जय शिवराय, जय भारत, जय भारत, जय भारत. तुमचा भारत तुम्हालाच पुढे न्यायचा आहे, जनतेलाच पुढे न्यायचं आहे, कारण का जनताच मालक आहे. भेटूया.